साहेब नमस्कार, अ, तुमचा थोडा परिचय सांगा बरं आम्हाला.
नमस्कार. नामदेव हिरवे, पारगाव.
पारगाव.
हम्म.
बरं, आता तुम्ही हे अ, काय चाललंय तुमचं काम, काय चाललंय?
स्लरी वतोय बॉसची.
केरन कंपनीचे जे बॉस आहे त्याची तुम्ही स्लरी वापरताय.
हो,
बरं, त्याचा तुम्हाला काय फायदा होतो? तुम्ही कधीपासून वापरताय?
चार पाच वर्षापासून वापरतोय.
त्याचा तुम्हाला काय फायदा होतोय मुळीसाठी?
मुळीसाठी,
अजून साईज, अजून
वर साईज, बाकी गांडुळा वाढल्यामुळं सगळं अपटेक होतंय.
आपटेक चांगलं होतंय. बरं बरं, आता तुम्ही अं, पहिल्यापासून हे शेड्यूल वापरताय, शिवाय आता हे स्लरी सोडताय, बरोबर ना?
हो,
आता ही काय स्टेजला बाग आहे आपली?
ते आता थिनिंग झाली काल.
काल थिनिंग झाले, बरोबर ना? पाहिलं आपण, याचं पॉईंट पण चांगला आहे, गडाची साईज पण चांगली आहे. आणि माल कसा वाटतो तुम्हाला? माल कसा आहे? होय सर, माल कसा वाटतोय बागेला?
माल चांगला आहे, एक नंबर माल.
माल पण चांगला आहे ना?
हो
ओके ओके, तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहेत का?
हो.
यस, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
हे आपले सगळे अ, केरनचे सहकारी आहेत या ठिकाणी पाहतोय आपण. काय हे घनश्याम हिरवे सर आहेत, त्याचबरोबर आपले द्राक्षाचे डॉक्टर महादेव बाप्पू, त्याचबरोबर डॉक्टर वैभव हिरवे सर, त्याचबरोबर अविनाश फराटे सर, हे सर्वजण या ठिकाणी पाहणी करायला आलेत. तर मित्रांनो, अ, साहेब काय सांगता येईल तुम्हाला या अ, प्लॉ- गडाबद्दल?
लांबी बघा ना कशी झाली.
किती हो?
हे बघा, बॉट लावले ना एक कांड्यापेक्षा जास्त.
अरे बापरे, म्हणजे लांबी एक कांड्यापेक्षा जास्त आहे. शिवाय अम, गड पण चांगला आहे. माल कसा काय वाटतो तुम्हाला
एक नंबर आहे. प्रत्येक फवारणीमध्ये बॉब घेतलेलं आहे जीएच्या फवारणीत,
जी याच्या फवारणीमध्ये,
मशीनच्या डीपमध्ये.
डिपिंगमध्ये ना? त्यामुळे तुम्हाला काय काय फायदा झाला बरं?
गट चांगले बनले, मनी लांबले, शॉर्ट बेरीज नाही राहिलं, लवचिकपणा बघा असा बारीक आहे चांगला.
हां हां हां, दाखवा दाखवा आता तुम्ही इथेच. हां, म्हणजे लवचिकपणा चांगला आहे. तुम्ही समाधानी आहेत का डॉक्टर साहेब? तुम्हाला काय वाटतंय बागेकडे पाहून?
खूप छान आहे, खूप छान आहे.
हां, तुम्हाला काय केरनचा काय काय अनुभव आला?
द्राक्षामध्ये म म्हणजे घडामध्ये लवचिकपणा, त्यानंतर पुन्हा त्याच्यावर जी लस्टर म्हणतो आपण ते पण एकदम छान आहे.
हां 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 हां
अं, बाग हिरवीगार लुसलुशीत.
हां, म्हणजे आज आपण जे पाहतोय अं, गड एकदम असा लुसलुशीत आहे, बरोबर ना?
हम्म.
असा गुंडाळा गेला तरी काय होत नाही. आणि पॉईंट जर पाहिला तर पॉईंट पण चांगला आहे, काय पानाची कॅनोपी चांगली आहे, सगळ्याच गोष्टीमध्ये एकदम एवढं वातावरण खराब असताना सुद्धा रिझल्ट छान आहेत, बरोबर ना?
बरोबर.
तुम्ही आता तुम्ही किती एकराला वापरताय बरं ही टेक्नॉलॉजी?
आपण दहा एकराला वापरतोय घरी.
दहा एकराला वापरताय. शिवाय तुम्ही अं, जे शेतकऱ्यांना गायडन्स करताय, बरोबर ना?
हो,
तुमच्याकडे आता किती एकराचे प्लॉट आहेत गायडन्ससाठी?
आत्ता सध्या पन्नास एकर आहे.
पन्नास एकर. मग पन्नास एकराला सुद्धा तुम्ही टेक्नॉलॉजी देताय, तुमचे शेतकरी समाधानी आहेत सगळे?
हो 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 देतो देतो. एकदम खुश आहे.
डॉक्टर साहेब तुमचं काय मत आहे?
माझं नाव वैभव हिरवे, राहणार पारगाव सुत्रिक, तालुका श्रीगोंदा येथून आहे. अं, मी पण केरन टेक्नॉलॉजी स्वतः द्राक्ष पिकासाठी वापरलेली आहे.
हां
तर अं, ती वापरल्यानंतर <clears throat> जमिनीमध्ये खूप मोठा बदल होतो. म्हणजे ज्या ठिकाणी जमीन कडक होत चालली ती जमीन भुसभुशीत होते.
हां
जमीन भुसभुशीत झाल्यामुळे मातीमध्ये गांडुळाचं प्रमाण वाढतं. त्याच्यामुळे जे पण घटक जमिनीमध्ये पडून राहिले ते पूर्णपणे पिकाला अपटेक होतात. आणि रासायनिक फवारण्याचा जो काही खर्च आहे हा द्राक्ष पिकामध्ये हा जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी होतोच.
हां कमी होतोय. येस.
आणि आपलं जे उत्पादन आहे हे क्वालिटीचं निघतं. त्याचबरोबर स्टेरॉइडचा कमीत कमी वापर करून नॅचरल पद्धतीने आपल्याला द्राक्ष कसे तयार करता येतील याच्यावरती केरन काम करते.
हां येस. आणि शिवाय आता तुम्ही सर, तुमचं एज्युकेशन काय आहे सर?
माझं जे शिक्षण आहे ॲग्रिकल्चर बायोटेक ग्रॅज्युएशन आहे, पूर्ण झालेलं आहे.
म्हणजे तुमचं टेक्निकली हा अभ्यास झालेला आहे की केरन टेक्नॉलॉजी एवढ्या मोठ्या लेवलला काम करते.
हो, शंभर टक्के काम करते. म्हणजे
ओके, म्हणजे तुम्ही कन्फर्म हे.
शंभर टक्के, काहीच अडचण नाही.
ओके, धन्यवाद सर.